सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत हॉटेल यशवंत जवळ दुचाकीची रस्त्याच्या बाजूला मोबाईल फोनवर बोलत असलेल्या तरुणाला पाठीमागून जोरदार धडक, एक तरुण जखमी. दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत असलेल्या हॉटेल यशवंत जवळ अंजनगाव खेलोबा येथून टेंभुर्णी येथे जात असताना दुचाकी क्रमांक MH 09 GS 9875ने रस्त्याच्या बाजूला थांबून मोबाईल फोनवर बोलत असलेल्या एका तरुणाला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात जबर मार लागून गंभीर जखमी झाला असून सदर अपघातात गंभीर जखमी झालेल्या तरुणाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरखनाथ लोंढे यांनी टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारांसाठी तात्काळ दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री किरण अवताडे साहेब PSI आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातात जखमी तरुणाचे नाव श्री महेश अप्पा गायकवाड, वय वर्ष 32, राहणार अंजनगाव खेड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे आहे. या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री जगताप साहेब आणि श्री सरडे साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिली आहे.